मिलिंद म्हैसकर साहेबांसारखा एक सर्व खात्यांमध्ये अभ्यास केलेला आणि वनाविषयी प्रेम असलेला, तर मिलिंद म्हैसकर जे आता वनाचे सचिव असले तरी सुद्धा ते नव्हते सचिव तेव्हा आठवड्यातून दोन दोन दिवस जंगलातच राहायचे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण ही प्राण्यांची, झाडांची प्रेमाची एकूण भूमिका असलेला हा वनसचिव. आता सुमिता विश्वासनी 95 साली मला त्या भेटल्या होत्या चंद्रपूरला. त्याच्यानंतर त्यांच्याकडे मी त्यांना विचारलं होतं की अरे तुम्ही महिलात काय, तुम्ही जंगलात कशा फिराल, तुम्हाला जबाबदारी झेपेल का? पण she stated in those days, I will prove my personality, I will prove my duty. माझं कर्तव्य आणि माझं व्यक्तिमत्व मी सिद्ध करेन. आणि दुसऱ्याच वर्षी त्यांना तशा प्रकारची भूमिका देण्यात आली आणि आज महाराष्ट्राच्या वनसेवेमध्ये PCCF होण्याचा सन्मान पहिला सुमिता विश्वासना मिळाला.